धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ म्हणून त्यांनी वरिष्ठांशी अवैध धंद्यावर परिणामकारक कारवाई करण्याच्या सूचनेप्रमाणे त्यांनी धडक कारवाईचा धडका सुरू केला असून सागर देशमुख त्यांच्या नेतृत्वाखाली तालुका पोलिसांनी तब्बल अठ्ठावीस किलो गांजाची तस्करी उघड केली आहे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. काल दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही गोंदूर मार्गे अ, शिरपूरवरून नाशिककडे जाणाऱ्या एका इसमास ताब्यात घेतले. तो इसम गाडी क्रमांक M P zero nine D N अकरा सत्तेचाळीस या गाडीतून जात होता. त्याच्या गाडीची झडती घेतली असता आम्हाला त्याच्या गाडीमध्ये गाडीच्या डिक्कीमध्ये एकूण पाच गोणी गांजा सदृश्य पदार्थ आढळून आला.
नवी मुंबईतील खारघर येथे राहणाऱ्या महिला आणि बाल संरक्षण विभागाच्या अध्यक्ष ॲडव्होकेट मीनाक्षी जयस्वाल यांच्या हत्येप्रकरणी पनवेल न्यायालयाने तिन्ही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
महाराष्ट्र राज्य बाल आयोगाच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट मीनाक्षी जयस्वाल यांचा दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चौदाला संध्याकाळी दो दोन हजार चौदाला रात्री पाच साडेपाचच्या दरम्यान त्यांचा निर्घृण खून करण्यात आला होता. आणि ह्या खटल्यामध्ये सरकारतर्फे आम्ही एकूण वीस साक्षीदार तपासले. हा खटला संपूर्ण परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित होता.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणेंचे राजकीय अस्तित्व संपले असताना ज्या रवींद्र चव्हाण यांनी राणेंचे राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी मोठी रसद पुरवली आहे. लोकसभा, विधानसभा, जिल्हा बँक निवडणुकीसाठी ही रसद देण्यात आली असून स्वतः जिल्ह्याचा आका होण्यासाठी राणेंनी रवींद्र चव्हाण यांना पद्धतशीरपणे बाजूला केले आहे. आज रवींद्र चव्हाण यांनी त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत, त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलावले जाते, ज्यांनी राणेंना मदत केली त्यांना वेळोवेळी बाजूला फेकल्याचा राणेंचा इतिहास आहे. हे आधी लक्षात घेऊन मग नितेश राणेंनी आमच्यावर आरोप करावे अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
तुम्ही एवढा विचार केला पाहिजे की ज्या रवींद्र चव्हाणांनी तुमचं राजकीय अस्तित्व संपलं होतं, ते राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रसद जिल्हा बँक असू देत, लोकसभा असू देत, विधानसभा असू देत, ती सगळी पुरवली. परंतु आज रवींद्र चव्हाण कुठे आहेत? आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आकार बनवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना आज आपण कुठे ठेवला आहे? त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत? त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत आहे? आणि त्यामुळे आमच्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवलं जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली, तो तुमचा इतिहास आहे, ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना काढण्याचा, त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकाबद्दल आमच्यावर आरोप करा, आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज निश्चित उठवणार आहोत.
राज्यात कुठेही बोगस बियाणे विक्री करताना आढळल्यास त्यावर कारवाई केली जाणार असून कंपन्यांवर देखील कारवाई होणार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. मी इन्कम टॅक्स पथकातील अधिकारी असून त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर माल ठेवलेला असून या ठिकाणी फार्म हाऊसवर इन्कम टॅक्सची रेड पडणार आहे. मदत हवी असल्यास एक कोटी रुपये द्यावे लागतील असे माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या मोबाईलवर फोन करून खंडणी उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला नाशिक शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे.
मला सकाळी यांनी जे सांगितलं तो तो चांगला ग्रॅज्युएट पोरगा आहे वाटतं आणि नोकरी धंदा नाही आहे, परिस्थितीने गांजलेला आहे आणि कोणाकडून तरी ते ऐकलं असेल ते भुजबळांचा तिकडे बंगला आहे, फार गपचूप भुजबळ येतात, गपचूप बसला एवढं पोलिसांनी ते कुठे बी गपचूप जाऊ शकतो. मग त्यांनी आपलं ठोकायला सुरुवात केली, आपलं म्हणलं पाहिजे एवढा बंगला आहे आणि तिकडे एवढा पैसा आहे आणि तिथे आता हे आहे ना अमकं आहे. आणि मग म्हटलं सर आपलं कुठं बंगला नाही काय नाही काय नाही, काय कशाला डोक्याला ताप घेत जाऊ द्या पोलिसांमध्ये हे सगळं. ते आपण काल पकडला कोणतरी, तर काय ते केस वगैरे चालेल.
खामगाव शहरातील चार मुख्य पुलांच्या भूमिपूजनाचा सोहळा राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते संपन्न झाला असून यावेळी सर्व पुलांच्या नूतनीकरण झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सरकारकडे पाठपुरावा केला होता आणि हे गतिमान सरकार आहे, हे सरकार फडणवीस यांचे आहे की जे कधीही मागितल्यावर नाही म्हणत नाही. या खामगावासाठी आतापर्यंत इतिहास कधी आला नसेल एवढा निधी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेमुळे खामगाव शहराला प्राप्त झाला आहे. त्याचाच एक भाग म्हणून हे आज उद्घाटन करण्यात आले आहे. कल्याणमधील कुख्यात आणि फरार बिल्डर सलमान डोलारे याच्या विरोधात आणखी एक गुन्हा दाखल झाला असून तलाट्याची खोटी सही करून सातबारा तयार केला, तसेच तो सातबारा बनावट असल्याची तक्रार पोलिसांकडे प्राप्त झाली आहे. कल्याणचे तहसीलदार कार्यालयातील तलाठी जे बी सूर्यवंशी यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. सलमान डोलारे याच्या विरोधात आतापर्यंत अनेक गुन्हे दाखल झाले आहेत, मात्र याचा शोध अद्याप लागलेला नाही. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे.
कल्याण येथील सर्वे नंबर तीनशे बत्तीस दोन अ या जमिनीचा सातबारा बांधकाम परवानगी घेत असताना जोडलेला होता आणि तो सातबारा चुकीचा असल्याचा किंवा बनावट असल्याबाबतची तक्रार आमच्याकडं मुरबाज खान नावांच्या नागरिकांनी केली होती. त्या तक्रारीवरून आम्ही त्याची चौकशी केली. चौकशी केलं असता आम्हाला असं आढळून आलं की जे काही सलमान डोलारे आहेत त्यांनी ते खरेदी खत केलं होतं आणि त्याच्यामध्ये सुनीता वैद्य यांच्याकडून ते खरेदी दस्त केला होता. दस्त केल्यानंतर त्याच्यामध्ये फेरफारानंतर जे वैद्य आहेत, सुनीता वैद्य आणि सलमान डोलारे असे दोघांची नावं त्या सातबाऱ्यामध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु असं न करता श्री डोलारे यांनी त्या ठिकाणी एक बनावट कम्प्युटराईज सातबारा तयार केला. त्याच्यामध्ये तलाठी यांची खोटी स्वाक्षरी केली आणि तो सातबारा बांधकाम परवानगीकरता त्यांनी वापरलेला आहे. आणि हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर तत्कालीन तलाठी श्री सूर्यवंशी यांना आम्ही पत्र दिलं आणि पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी कळवलेला आहे.
महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू आहे. मे महिना सुरू असला तरी ऊन सावलीचा खेळ सुरू असल्याने यावर्षी शासनाने कापसाचे बियाणे पंधरा मे पासून कृषी केंद्रावर विक्रीला परवानगी दिली आहे.
लवकर लागवड करण्याचे कारण आहे की एक जूनला जर लागवड केली तर येणारा पुढचा जो हंगाम आहे तो उशीर होतो त्याला.
खोपोली पोलिसांनी तीन बांगलादेशी महिला आणि त्या महिलांना आश्रय देणाऱ्या महिलेला अटक केली असून खोपोली पोलिसांनी तीन बांगलादेशी महिला आणि त्या महिलांना आश्रय देणाऱ्या महिलेला अटक केली असून बांगलादेशी महिला या पटेल नगर ठाकूरवाडी येथे राहण्यास आल्या होत्या. पुढील तपास पोलीस करत आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली असून आज शहरातील रेल्वे स्टेशन सिडको परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. पाऊस पडल्याने वातावरणात थोडासा गारवा निर्माण झाला आहे. मात्र एकीकडे शहरात थंडावा असला तरी दुसरीकडे ग्रामीण भागांमध्ये पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले आहे आणि त्यामुळे पिकांना मोठा फटका बसला आहे. चोपडा ग्रामीण पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सतरासेन रस्त्याने गावठी कट्टा घेऊन एक इसम मोटारसायकलने येत आहे. यावरून चोपडा ग्रामीण पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे लासूर सत्रासेन रस्त्यावरील नाटेश्वर मंदिराजवळ मोटारसायकल थांबवून झडती घेतली. तर या तपासात इस्माकडून गावठी कट्टा आढळून आला व पन्नास हजारांची मोटारसायकल असे सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. येवला शहरातील साठवण तलावामध्ये पाणी जलद गतीने पोहोचवण्यासाठी इनलेट गेट व पुढच्या तलावाला जोडण्यासाठी अप्रोच चॅनलचे काम करण्यात येत असून या सुरू असलेल्या कामाची आमदार छगन भुजबळ यांनी पाहणी केली. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी साठवण तलावाचे काम नियोजित वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यात. भारतीय सैनिकांचा व त्यांच्या कार्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण ज्या ज्या वेळेस पाकिस्तानने आपले अतिरेकी समोर आणून भारतावर भ्याड हल्ले केले, या भ्याड हल्ल्याचा भारतीय सैनिकांनी आपल्या जीवाची बाजी लावून प्रत्युत्तर दिले.
देशाचे देशाच्या सैनिकांनी आतंकाचा विनाश आणि सर्वनाश केलेला आहे आणि भारतामध्ये आनंदाची लहर आहे. अ, देश हा संपूर्ण गौरवान्वित करतो आपल्या सैनिकावरती.
नांदेडच्या लोहा तालुक्यातील शिवणी येथील अमित देशमुख चेअरमन असलेल्या साखर कारखान्याला राष्ट्रीय हरित लवादाने दंड ठोठावला असून या कारखान्याने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ समितीच्या पत्रातील अटीची पूर्तता न केल्याने दोन महिन्यात एक कोटी तेरा लाख चाळीस हजारांचा दंड भरण्याचा आदेश दिले आहेत. तर कारखान्यामुळे शेती पिकाचे झालेले नुकसानीबद्दल एकतीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून चोपन्न लाख त्रेचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सात प्रभागात शहर स्वच्छता प्रकल्पाचे काम सुमित एल्कोचा या कंपनीला पीपीपी तत्वावर देण्यात आले असून या कंपनीच्या माध्यमातून शहराची स्वच्छता केली जाणार आहे. त्यासाठी तीनशे पन्नास वाहने कंत्राटदार कंपनीकडून लावण्यात आली आहेत. हा प्रकल्प दहा वर्षांकरिता राबवला जाणार असून त्यासाठी पंचेचाळीस पॅरामीटर ठरवण्यात आले आहेत. याची पूर्तता केल्यावर संबंधित कंत्राटदार कंपनीला तिच्या कामाचा मोबदला दिला जाणार आहे, अशी माहिती केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली आहे.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अ, स्वच्छताबद्दल अ, आपली सिटी क्लीनेस्ट सिटी आणि गार्बेज फ्री सिटी करण्यासाठी एक आगळा वेगळा स्वच्छताचा उपक्रम सुरू करतोय. अ, याच्यामध्ये आपण सुमित अल्कोप्लास्ट अ, यांच्या व- अ, मदतीने पी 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 मॉडेलवर हे सुरू करतोय आणि महाराष्ट्रातला हे पहिला प्रकल्प चेन्नई मॉडेलवर आधारित एकंदरीत अ, असा आहे.